मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल 2 शेळ्या आणि 3 पाटी विक्रीसाठी आहेत. पूर्ण लॉटची किंमतही सांगितली आहे. पुढे पहा. सुरुवातीला या 2 शेळ्या पहा, बाकी पुढे पाहूयात. या 2 शेळ्या आहेत फ्रेश 8 दात झालेल्या, उंची 36-37 इंच, 2.5 महिने गाभण आहेत. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी, body structure, punch face, length, height वगैरे टॉप क्वालिटीमध्ये. आणि एक पाट आहे 2 दात झालेली, उंची 36 इंच. हे पहा समोर एक पाट 2 दात झालेली, उंची 36, 25 दिवस गाभण आहे, वजन 40 किलो. आणि 2 लहान पाटे आहेत या डावीकडच्या पाहू शकताय, 5 महिन्याच्या, वजन 30 किलो. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये 2 शेळ्या आणि 3 पाटी विक्रीसाठी आहेत. या गाव तिसंगी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे 9730601396. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. पूर्ण लॉटची किंमत सांगितलेली आहे मित्रांनो 1,10,000 रुपये. 2 शेळ्या आणि 3 पाटी, 5 नगाचा पूर्ण लॉट, अपेक्षित किंमत 1,10,000 रुपये. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास, किंमत कमी जास्त होईल. टॉप क्वालिटीमध्ये आहेत 3 पाटी आणि 2 शेळ्या, पाहू शकता आपण क्वालिटी. धन्यवाद.